सकाळी मानवला जरा उशिरा जाग आली. त्याला उशीर झाला की त्याची आई उठवत असायची. पण आज त्याच्या आईने पण त्याला उठवले नव्हते. तो फ्रेश होऊन त्याचं आवरत होता. आज आईला काय झालेय मला कधीच एवढ्या उशिरापर्यंत झोपू देत नाही आणि आज चक्क नऊ वाजून गेले तरी काही कशी बोलली नाही. तोच त्याचं आवरून बॅग घेऊन बाहेर येतो आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसत आईला आवाज देत असतो. आई, आई, मला उशीर झाला आहे, प्लीज नाश्ता देतेस का? पण आई काहीच आवाज देत नाही. मानव विचार करत किचनमध्ये जातो, तिथे पण आई नसतात. तो पूर्ण घरात आईला शोधत असतो पण आई काही त्याला दिसत नाही. आई सकाळी सकाळी कुठे गेली असेल? आणि त्याला रात्रीचे बोलणे आठवते. शिट, आई घर सोडून तर गेली नसेल ना? पण मी जिथपर्यंत आईला ओळखतो आई तसं काही करू शकत नाही. तो त्याचा फोन घेतो आणि त्याच्या आईला फोन करतो. आई पण हुशार, त्यांना माहिती होतं मानव त्यांना नक्की फोन करेल म्हणून त्या फोन स्विच ऑफ करून ठेवतात. मानव फोन कट करत, शिट, ही आई पण ना, फोन पण बंद करून ठेवला आहे. कुठे गेली आहे समजायला मार्ग नाही. तो काहीतरी विचार करतो आणि त्याच्या जिजूंना म्हणजे हर्षलला कॉल करतो. जिजू पण कॉलेजला जायला निघाले होते. ते फोन घेतात. बोला साले साहेब, आज आमची कशी आठवण काढली? जिजू प्लीज तुम्ही तरी मस्करी करू नका. ते मला विचारायचे होते, आई आली आहे का तिकडे? जिजू हसत, हो हो सासूबाई आल्या आहेत इकडे. आम्ही झोपलेलोच होतो आणि त्यांचा फोन आला मी येतेय म्हणून. बघा ना जिजू, आई काहीही न सांगता अशी तिकडे तुमच्याकडे निघून आली आणि फोन पण स्विच ऑफ करून ठेवलाय. इथे मी तिची काळजी करतोय आणि ती बसली असेल तिच्या मुलीसोबत चहा पीत. मानव वैतागत बोलतो. साले साहेब, आई इथे आल्या आल्याच म्हणत होत्या मी जोपर्यंत घरी जाणार नाही तोपर्यंत मानव लग्नाला तयार होत नाही. बघा तुम्ही काय निर्णय घेताय तर. बरं ठीक आहे, मी ताईला फोन करतो. आणि मानव फोन ठेवतो. तो ताईला फोन करतो. ताई बोलायच्या आधीच मानव बोलतो, मला माहिती आहे आई तुझ्या इथे आली आहे. आईला सांग मी लग्नासाठी तयार आहे. कधी जायचं आहे मुलीला पाहायला ते लवकर ठरवा आणि जे काही ठरवायचं असेल ते सुट्टीच्या दिवशी ठरवा. मानवचे बोलणे ऐकून वर्षा अजून पण शॉकमध्ये असते. आई तिच्याजवळ येऊन काय म्हणून विचारतात. ती काही नाही म्हणून मान हलवते आणि फोन कट करते. वर्षाचा गोंधळलेला चेहरा बघून आई तिला विचारतात, काय गं, काय झाले? अगं आई, मानव मुलगी पाहण्यासाठी तयार झाला आहे. तिचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद होतो. त्या नमस्कार करत, देवच पावला म्हणायचा. आई आता आपल्याला अजिबात वेळ वाया घालवायला नको. आणि जर मन परिवर्तन झाले तर आपल्यालाच महागात पडेल. तू आत्ताच फोन लावून मुलीकडे कळव की आम्ही रविवारी प्रीतीला पाहायला येतोय म्हणून. आई विचार करत, हो हो मी कळवते त्यांना. बरं चल मी पण निघते घरी जायला. आज मानवसाठी इथे अशी निघून आली आणि त्या गडबडीत काहीही नाश्ता बनवला नाही. बिचारा माझा मानवने न खाताच गेला असेल. बरं चल मी निघते. आणि त्या ओला ऑटो बुक करतात. आणि काही तासांनी त्यांच्या घरी पोहोचतात. इकडे मानव रागातच कॉलेजला जायला निघाला. तोच त्याला रवीचा फोन येतो. मानव रस्त्याच्या बाजूला गाडी घेतो आणि फोन घेतो.
मानव तू अर्जंट आमच्या घरी येऊ शकतो का? हो हो आलोच आणि ते फोन ठेवतात. मानव काळजी करत काय झाले असेल, का बोलावले असेल रवीने मला? त्याच्या मनात प्रश्न चालू होते आणि तो अर्ध्या पाऊण तासात रवीच्या घरी पोहोचतो. खरंतर मानवच्या आईने रितूला कॉल करून सांगितले होते की त्या आज घरी नाहीये तर तू मानवला नाश्त्याला बोलव म्हणून. मानवने रवीसाठी खूप काही केले होते म्हणून मानव आणि रवीच्या फॅमिलीचे चांगले संबंध होते. मानव घरात येताच रितू त्याला पण प्लेट वाढायला घेते. ते सगळे मिळून नाश्ता करतात. मानव शांतपणे नाश्ता करत असतो, काहीही बोलत नाही. रितूचं होतं तशी रितू किचनमध्ये जाते आणि दोन टिफिन घेऊन येते. अहो हा तुमचा टिफिन आणि मानवदादा हा तुमचा टिफिन. रवी मानवच्या शेजारी बसला होता. मानवला ऐकू जाईल एवढ्या लहान आवाजात रवी बोलतो. बघ अशी काळजी करणारी आपल्या आयुष्यात कुणीतरी हवी. मानव खात असताना रवीकडे पाहतो तर रवी त्याच्याकडे बघून स्माईल करत असतो. त्यांचे झाल्यानंतर मानव आणि रवी ऑफिसला जायला निघतात. रितू बाहेर येऊन रवीला बाय करते. आज मानव असल्यामुळे रवी मुद्दाम रितूला I love you बायको म्हणतो आणि रितू लाजून आत निघून जाते. मानव त्या दोघांकडे पाहत असतो आणि त्या दोघांना बघून का कुणास ठाऊक पण नकळत मानवच्या चेहऱ्यावर स्माईल येते. पण तो त्याचा चेहरा दुसरीकडे फिरवतो. उगाच हसताना रवीने पाहिले तर चिडवेल मला. ते दोघं पण एकमेकांना बाय करून ऑफिसला निघून जातात. काही वेळाने मानव कॉलेजला पोहोचतो. अजून त्याच्या लेक्चरला वेळ असल्यामुळे तो दुसऱ्या विषयाचे बुक घेऊन पाहत असतो. असाच वेळ निघून जातो आणि मानव बुक घेऊन क्लासरूममध्ये जातो. आपला मानव दिसायला हँडसम होता. त्याला पाहण्यासाठी मुलींनी पूर्ण क्लास फुल भरलेला राहायचा आणि मानव पण खूप मन लावून शिकवत असल्यामुळे तो क्लासचा फेवरेट होता. एकदा कॉलेजला आला की घरचे विषय तो घरीच सोडून यायचा. इकडे प्रीती किचनचं आवरत होती. तोच मामी किचनमध्ये आल्या. मामी तिच्याकडे पाहत, प्रीती तू एकटीच किचनचं काम नको करत जाऊ, तुझ्या मदतीला मला पण बोलवत जा. मामींचे बोलणे ऐकून आधी प्रीतीला धक्काच बसला पण मामी खरंच तिला बोलत होत्या. ती अजून पण शॉक लागल्यासारखी मामींकडे पाहत होती. अगं प्रीती काय झाले, अशी काय पाहतेय? ते काही नाही आणि ती तिचे काम करायला लागते. मामी पण आज कधी नव्हे ते मदत करत असतात. आज प्रीतीला खूप छान वाटत होतं. खरंतर मामींना प्रीतीसोबत बोलायचे होते म्हणून त्या तिथे आल्या होत्या. प्रीती तुझे मामा तुझ्या लग्नाबद्दल बोलले असतील ना? आणि मामींचे हे बोलणे ऐकून प्रीती काम करत असताना थांबते आणि मामींकडे पाहते. हे बघ मी तुझा जास्त वेळ घेणार नाही, मी मुद्द्याचं बोलते. तुझ्यासाठी एक स्थळ चालून आले आहे आणि स्थळ खूप चांगले आहे म्हणून आम्ही तुझ्या लग्नाचा विचार करतोय. मामींचे बोलणे ऐकून प्रीती पुन्हा शॉक होते. वय तरी काय होते बिचारीचे. नुकतीच तर अठरा वर्षाची झाली होती. ज्या वयात एन्जॉय करायचे असते त्या वयात ती लग्नाच्या बंधनात बांधली जाणार होती. आमच्या निर्णयामुळे तुला नक्कीच आनंद झाला असेल ना?
मामी तिला विचारतात. आता प्रीतीच्या मनात विचार चालू होते की आताच या लग्नाला नकार देऊन कुठेतरी पळून जावे. पण ती तसे काहीही करणार नव्हती. तिने तिचा चेहरा फिरवला आणि तिचे काम करायला लागली. करणार तरी काय होती ती? डोळे जे काठोकाठ भरून आले होते. मामी ज्या पद्धतीने तिला विचारत होते ते ऐकून बाहेर उभ्या असलेल्या मामांच्या डोळ्यात पण पाणी आले. त्यांच्या मनात विचार येऊन गेला. प्रीती त्यांच्या पोटची मुलगी असती तर त्यांनी पण तिचे लग्न एवढ्या लवकर करायचा निर्णय घेतला असता का? त्यांच्या बहिणीची मुलगी होती म्हणून त्यांनी तिचे लवकर लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. पण प्रीती तिच्या मामांची खूप लाडाची होती. कारण मामाने तिला लहानपणापासून सांभाळून घेतले होते आणि आता पण तिच्या सुखाचा विचार करून त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला होता. म्हणजे मामीच्या त्रासापासून तरी सुटका होईल तिची. पण मामीसमोर मामा एक शब्द पण बोलत नव्हते. त्यांनी त्यांचे अश्रू पुसले आणि त्यांच्या रूममध्ये निघून गेले. मामींनी पण तिला थोडीफार मदत केली आणि त्या पण त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. प्रीतीने रडत रडत सगळे किचन सावरले आणि ती पण तिच्या रूममध्ये आली. दरवाजा बंद करून घेतला आणि दरवाजाला टेकून खाली बसली आणि रडायला लागली. आता तिला तिच्या आईबाबांची खूप आठवण येत होती. कदाचित ते आज तिच्यासोबत असते तर त्यांनी तिला तिचे शिक्षण कंप्लीट करू दिले असते, तिचे स्वप्न पूर्ण करू दिले असते, मगच लग्नाचा विचार केला असता. पण आज प्रीतीसमोर वेगळीच परिस्थिती होती. त्याला ती नाकारू पण शकत नव्हती. ती तशीच बसून रडत असते. इकडे मानवचे लेक्चर झाले आणि तो स्टाफरूममध्ये येऊन बसला. आज आता त्याचे कशातच मन लागत नव्हते. तो काहीतरी विचार करतो आणि रवीला मेसेज करतो, ऑफिस झाले की नेहमीच्या ठिकाणी भेटायला ये. कारण मानवला मन मोकळे करायचे होते, तेव्हाच त्याच्या मनाला शांतता मिळणार होती. असाच दिवस निघून गेला. प्रीती पण रडत रडत बसल्या ठिकाणी झोपून गेली. मानवचे कॉलेज झाल्यानंतर तो त्याच्या नेहमीच्या जागेवर आला आणि रवीची वाट पाहत होता. रवीला यायला अजून वेळ होता. भावनेच्या भरात मानवने लग्नासाठी होकार दिला तर होता खरं, पण लग्न करून पुढे काय असेल प्रश्न त्याच्या डोक्यात फिरत होते. तोच रवी येतो. रवीला अंदाज होता की मानवला काय बोलायचे असेल. रवी मानवच्या हातावर हात ठेवत, हे बघ, जे बोलायचे असेल ते बोलून मोकळं हो. असे मनात काहीही ठेवू नकोस. मला माहितीये तुझ्या मनात आता पण विचार सुरू आहे तो लग्नाचा आहे. मित्रा, लग्न करायला सगळे आवडीने तयार होतात. आणि तू एक आहेस जो लग्नापासून दूर पळतोय. आणि लग्न ही काही वाईट गोष्ट नाहीये. लग्नाचे बंधन काहीतरी वेगळेच असते. कुणीतरी अनोळखी आपल्या आयुष्यात येते आणि नकळत आपण तिच्यात गुंततो आणि तीच व्यक्ती आपली प्रिय व्यक्ती होते. त्या व्यक्तीच्या येण्यामुळे आपले जीवन अजूनच सुंदर होते. एका अनोळखी व्यक्तीचा आपल्या आयुष्यात येऊन आपले आयुष्य रंगीन होऊन जाते. आपल्यापेक्षा त्या व्यक्तीवर आपण कधी प्रेम करायला लागतो आपल्याला पण कळत नाही. रवी मानवला खूप चांगल्या प्रकारे समजावत होता. मानव पण काही न बोलता रवीने जे काही त्याला समजावले होते त्याचा विचार करत होता. ते दोघं कटिंग चहा पितात आणि घरी जायला निघतात. काही वेळाने मानव घरी पोहोचतो. दरवाजा उघडा दिसत असल्यामुळे त्याला कळतं की आई आली असेल म्हणून.
तो आत आला आणि घरात दरवळणारा सुगंध त्याला आला. आई पण नुकतीच किचनचे सगळे आवरून हॉलमध्ये बसली होती. मानव दिसताच त्यांना खूप आनंद झाला. त्या उठून मानवजवळ गेल्या. आला तू? जा जाऊन फ्रेश हो. आज मी सगळं काही तुझ्या आवडीचे बनवले आहे. तो आईकडे बघून हसतो आणि रूममध्ये निघून जातो. काल त्याची आई त्याच्यामुळे नाराज होती. आणि आज आनंदित पण त्याच्यामुळेच होती. त्याचे त्याला नवल वाटत होते. तो आईचा विचार करत फ्रेश होतो आणि बाहेर येतो. आईने जेवणाची तयारी केली होती. मानव पण चेअरवर जाऊन बसतो. समोर सगळे त्याच्या आवडीचे पदार्थ बघून तो गालातल्या गालात हसतो. आईला मानवसोबत बोलायचे होते. पण त्या आधी जेवण करायचा विचार करतात आणि मग नंतर बोलायचं ठरवतात. ते दोघं मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर मानव हॉलमध्ये जातो आणि टीव्ही पाहत असतो. आई पण किचनचे सगळे आवरून त्याच्याजवळ जाऊन बसतात. मानव त्याच्या आईच्या मांडीवर डोकं टेकवतो. आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, मनू आपल्याला येत्या रविवारी मुलगी पाहायला जायचं आहे. मानवला माहिती होतं त्याची आई आता नक्कीच लग्नाचा विषय काढेल म्हणून तो पण शांतपणे हो म्हणतो. त्याच्या तोंडून हो ऐकून तर आईंना खूप आनंद झाला. त्या खात्री करून घेण्यासाठी त्याला पुन्हा विचारतात. आता पण मानवने शांततेत हो म्हणतो. आता तर त्याच्या आईला गरबा खेळावासा असे वाटत होते. काही वेळ दोघं हॉलमध्ये असतात. मानव उठत, आई जा जाऊन आराम कर, मी पण माझ्या रूममध्ये जातो. एवढं बोलून तो निघून जातो. आई पण हसत टीव्ही बंद करून त्याच्या रूममध्ये निघून जातात. इकडे प्रीती पण विचार करत होती. लग्नाचा विचार करत त्याला कधी झोप लागते तिला कळत नाही. इकडे मानव पण विचार करत झोपून जातो. असेच दोन ते तीन दिवस निघून जातात. आज शनिवार असल्यामुळे मानव घरीच होता. त्याचे मेल चेक करत होता. उद्या मुलगी पाहायला जायचे होते म्हणून आईंनी हर्षल आणि वर्षाला पण घरी बोलावले होते. त्यांच्या हॉलमध्ये बसून गप्पा चालू होत्या. मानव त्याचं काम करण्यात व्यस्त होता. मानवचे काम होताच त्याने रवीला फोन करून सांगितले, उद्या मुलगी पाहायला जायचं आहे आणि तू माझ्यासोबत येणार आहेस. रवी पण त्याच्या मित्रासाठी एवढं तर नक्कीच करू शकत होता. हो मी येईल सकाळी तिकडे, काळजी करू नकोस. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. मानव खाली येतो. काही वेळ त्याच्या बहिणी आणि जिजूंसोबत गप्पा मारतो. त्यानंतर ते जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये जाऊन झोपून जातात. दुसऱ्या दिवशी मानवची आई आणि बहीण लवकर उठून त्यांचं आवरत होत्या. खूप हॅपी होत्या दोघी पण. का नाही असणार? ज्या दिवसाची त्या खूप आतुरतेने वाट पाहत होत्या तो दिवस आज उजाडला होता. इकडे प्रीतीला अंदाज होता आज तिला पाहायला पाहुणे येणार आहे म्हणून. ती विचार करत असते तोच तिच्या दरवाजावर टकटक आवाज येतो. ती पाहते तर समोर मामी उभ्या असतात. ती एक आवडा गिळून मामी तुम्ही? मामी काही न बोलता आत येतात आणि तिच्या हातात एक पिशवी देतात. प्रीती एकदा पिशवीकडे आणि एकदा मामींकडे पाहते. आज तुला पाहायला मुलगा येणार आहे. यात साडी आणि मॅचिंग लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. तू तुझे आवरायला घे. पाहुणे निघाले असतील, येतीलच. एवढं बोलून मामी निघून जातात. मामी गेल्यानंतर त्या पिशवीकडे बघून प्रीतीचे डोळे भरून येतात. ती तिचे अश्रू पुसते आणि तिचं आवरायला घेते. इकडे आपला हिरो पण छान प्रकारे तयार होतो.
रोज फॉर्मल घालणारा आज जीन्स आणि टी शर्ट घालून तयार असतो. त्यात पण तो कमालीचा हँडसम दिसत होता. तो त्याचं आवरून खाली येतो. त्याला बघून वर्षा आणि हर्षल एकमेकांकडे पाहात. आज तुझ्या भावाला मानले पाहिजे. मी विचार केला होता आज हा फॉर्मल घालून येतो की काय, म्हणजे कॉलेजला जाणे काय आणि मुलगी पाहायला जाणे त्याला लेक्चर सारखेच वाटले असते. पण त्याने ते सगळं बाजूला ठेवून छान तयार झाला आहे तुझा भाऊ. वर्षा तिच्या नवऱ्याला हळूच फटका मारत. तुम्ही काय माझ्या भावाला चिडवायचा ठेका घेतला आहे का? हर्षल हसत. तुला समजायचं ते समज. न राहून हर्षल मानवची मजा करतात. मानव सर, मला वाटले होते आज मुलगी पाहण्याच्या तिथे लेक्चर देण्यासाठी तयारीने जाताय की काय, पण तुम्हाला बघून वाटत नाही तुम्ही लेक्चरला जात आहे म्हणून. तुमच्याकडे बघून वाटत आहे तुम्ही मुलगीच पाहायला जाताय. आणि जिजू हसायला लागतात. पण इकडे मानवच्या चेहऱ्याचे हावभाव जरा म्हणून बदलत नाही. त्याला शांत बघून जिजू पण शांत होतात. तोच रवी आत येतो. रवी येताच हर्षल जिजू त्याच्यासोबत बोलायला लागतात. रवीला बघून मानवला पण बरं वाटतं. तोच तर एक जवळचा होता मानवच्या. त्याच्या जवळचं सगळं काही शेअर करायचा आपला मानव. त्यांचं सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर ते जायला निघतात. रोज कारने जाणारा मानव आज त्याची बाईक घेणार होता. रवी होताच त्याच्या सोबतीला आणि बाकी कारने जायला निघतात. इकडे प्रीती रेड कलरच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. आज पहिल्यांदा ती स्वतःला आरशात पाहत होती. केसांना क्लिप लावून मोकळे सोडलेले होते. रंगाने गोरी असल्यामुळे जास्त मेकअपची पण तिला गरज नव्हती. तिने क्रीम लावून पावडर लावली होती. ओठांना लिपस्टिक, डोळ्यात काजळ आणि कपाळावर नाजूकशी टिकली लावली होती. त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. तोच तिला बाहेरच्या गाड्यांचा आवाज आला आणि तिला समजले की पाहुणे आले. जेव्हा पाहण्याचे कार्यक्रम असतात तेव्हा मुलीच्या हृदयात जी धडधड होत असते तसेच काही प्रीतीला होत असते. तिच्या रूममध्ये समोरचा बाग दिसत असल्यामुळे तिला समजते की पाहुणे आले आणि तिचे हृदय तर अजूनच पळायला लागते. इकडे मानव पण त्याची गाडी थांबवतो. आज त्याची अवस्था पण प्रीतीसारखीच होती. शंभरच्या वर मुलांना शिकवणारा तो आज मुलगी पाहायला आला होता आणि त्याचे पण हृदय जोराने पळत होते. शंभर पोरांना शिकवताना न घाबरणारा आज मुलीला पाहायला आला होता. वरवर चांगला दिसत असला तरी आतमधून चांगलाच घाबरलेला होता. गाड्यांचा आवाज येताच मामा आणि मामी पण बाहेर येतात आणि त्यांचे स्वागत करतात. ते सगळे हॉलमध्ये येऊन बसतात. छायाताई सगळ्यांना पाणी देतात. मामी तर त्यांच्यासमोर एवढं चांगला वागण्याचा प्रयत्न करत होती की त्यांच्याकडे बघून वाटत होतं की या प्रीतीवर किती प्रेम करत असतील म्हणून. इकडे रूममध्ये मात्र प्रीती चांगलीच घाबरली होती. मामींनी पोहे बनवले होते. त्यांनी प्लेटमध्ये वाढले आणि त्या प्रीतीला बोलवायला गेल्या. मामीचा आवाज ऐकून प्रीती त्यांच्या मागे जायला निघाली.
तिचे तर भीतीने हातपाय कापत होते. मामींनी तिच्या हातात ट्रे दिला आणि तिला हॉलमध्ये जायला सांगितले. ती जायला तर निघाली होती पण तिचा पायच उचलला जात नव्हता. खूप गोंधळली होती ती. मामांना माहिती होतं की आता प्रीतीला त्यांची गरज पडणार आहे. मामा पाहुण्यांकडे विनंती करतात आणि आत येतात. प्रीतीच्या खांद्यावर हात ठेवत, बाळा घाबरू नकोस, मी आहे, चल. प्रीती पण मामांकडे पाहते आणि एक दीर्घ श्वास घेते आणि त्यांच्यासोबत जायला निघते. इकडे मानवचे पण तसेच काहीसे हाल असतात आणि तो विचार करत असतो की त्याची नजर समोरून येणाऱ्या प्रीतीकडे जाते आणि तो तिला भान हरवून पाहायला लागतो. खूप प्रेमाने तो तिच्याकडे पाहत असतो कारण आपली प्रीती दिसतच तेवढी सुंदर होती. तिला बघून कोणीही तिच्यात प्रेमात पडेल अशी. वर्षा आणि आई पण खूप प्रेमाने प्रीतीकडे पाहत होत्या. रवी आणि हर्षल जीजू मात्र मानवकडे पाहत होते. त्यांना वाटत होते मानव प्रीतीकडे पाहतो की नाही. पण इकडे परिस्थिती काही वेगळीच असते. मानव तर प्रीतीकडे एकटक पाहत असतो. प्रीती पोह्यांची प्लेट एक एक करून सगळ्यांना देते आणि शेवटी मानवच्या समोर येऊन उभी राहते. ट्रे पुढे करते. पण इकडे आपल्या हिरोचे त्याच्याकडे लक्षच नव्हते. तो तर तिला पाहण्यात गुंग होता. त्याला तसे बघून रवी आणि हर्षल जीजू गालातल्या गालात हसत असतात. रवी मानवला पाय मारतो आणि त्यामुळे मानव भानावर येतो आणि पोह्यांची प्लेट घेतो. प्रीतीला मामा चेअरवर बसायला सांगतात. ती चेअरवर मानवच्या अगदी समोर असते. प्रीती खाली मान घालून बसते. ती एक नजर वर करून पाहते आणि समोर हर्षल सरांना बघून गोंधळते. पण जास्त विचार ती करत नाही. एक एक करून तिला आई, वर्षा, हर्षल सर आणि रवी प्रश्न विचारत होते. ती पण हळुवारपणे उत्तर देत होती. मामांना माहिती होते प्रीती काही बोलणार नाही म्हणून ते पण मानवला प्रश्न विचारत असतात आणि प्रीती लक्ष देऊन ऐकत असते. तिला पाहायला येणारा मुलगा कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. तिला तर आधी धडकीच भरली कारण ती अजून दुसऱ्या वर्षाला होती. बराच वेळ सगळे बोलत होते. मानव विचार करत, यांना जे विचारायचं आहे ते हे विचारत आहे पण मला अजून कोणी विचारले सुद्धा नाही. आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. मानव त्याच्या आईकडे पाहत, आई मला पण काही प्रश्न विचारायचे आहे. हो हो विचार ना. आई इथे नाही, आम्ही बाहेर जाऊन बोलू का? आता आईंना टेन्शन आले होते मानव प्रीतीला काय विचारेल म्हणून. त्या काही बोलणार तोच प्रीतीचे मामा बोलतात, हो हो विचारा ना तुम्ही प्रश्न प्रीतीला. आणि ते प्रीतीकडे पाहत, बाळा जा तुझ्या रूममध्ये घेऊन जा त्यांना. प्रीती हो म्हणून मान हलवते. प्रीती आणि मानव तिच्या रूममध्ये येतात. रूम लहान होती पण नीटनेटकी होती. ते बघून मानवच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू आले. बाहेर सगळ्यांच्या समोर प्रीतीने मानवकडे पाहिलं नव्हतं पण तो तिची रूम पाहत असताना प्रीती एक कटाक्ष त्याच्याकडे टाकते आणि एका नजरेतच आवडतो तो तिला. का आवडणार नाही, आपला मानव होताच तेवढा हँडसम. न राहून तीच बोलते, ते तुम्ही बसा ना. आणि विराट बेडवर बसतो. तो तिच्याकडे पाहत, ते तू पण बस. प्रीती पण चेअरवर बसते. अजून पण खाली पाहत असते. तो तिच्याकडे पाहत.
तर तुझे नाव प्रीती आहे. ती हो म्हणून मान हलवते. एक एक करून तो तिला प्रश्न विचारत असतो आणि प्रीती पण त्याला उत्तरं देत असते. आता मानव तिला शेवटचा प्रश्न विचारतो, ते तू नुकतीच अठरा वर्षाची कंप्लीट झाली आहे. हे लग्न तू तुझ्या मनाने करते की तुझ्या घरचे तुला? तोच प्रीती बोलते, नाही, माझ्या घरच्यांनी मला लग्नासाठी कुठलाही फोर्स केला नाही आणि मामा मामी माझ्यासाठी जो काही विचार करतील तो योग्यच असेल. तिचं बोलणं ऐकून मानव किंचित हसला, पण चेहरा नॉर्मल ठेवत, बरं ठीक आहे, मला जे विचारायचं ते झाले आणि तो उठून उभा राहिला. ती पण उठून उभी राहिली. तो जायला लागला पण मध्येच थांबला. तो जातोय म्हणून प्रीती त्याच्याकडे पाहत होती आणि तो अचानक मागे वळला आणि त्यांची नजरानजर झाली. तशी प्रीतीने तिची नजर खाली घेतली. तिच्या वागण्याचे मानवला हसू आले. तो हसत बाहेर आला. बाहेर येताच त्याचा चेहरा नॉर्मल केला आणि त्याच्या जागेवर जाऊन बसला. मानव काही बोलत नाहीये हे बघून हर्षल मामांकडे पाहत, आम्ही तुम्हाला आमचा निर्णय लवकरच कळवतो, येतो आम्ही आणि ते उठून उभे राहिले. त्यांनी निरोप घेतला आणि त्यांच्या घरी जायला निघाले. प्रीतीच्या घरापासून तर मानवच्या घरापर्यंत पोहोचेपर्यंत मानव एक शब्द पण बोलला नव्हता. त्यामुळे रवीला पण टेन्शन आले होते आणि इकडे कारमध्ये आई आणि ताई पण टेन्शनमध्ये होत्या. इकडे प्रीती पण चेंज करून विचार करत असते काय निर्णय देतील ते. इकडे हे पण सगळे घरी पोहोचतात. मानव काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जातो. तो जाताच बाकी हॉलमध्ये बसून विचार करत असतात, काय सांगणार मानव? मानवकडे बघून तरी वाटत आहे कदाचित त्याचा नकार असेल. तोच वर्षा बोलते, जोपर्यंत मानव काही बोलत नाही तोपर्यंत आपण त्याबद्दल न बोललेलं बरं. बरं मी चहा ठेवते, कोण घेणार? तोच मानवचा आवाज येतो, मी घेणार आणि तो हॉलमध्ये येऊन बसतो आणि टी व्ही लावतो. त्याचे वागणे बघून आधी घरचे शॉक होतात, कारण त्याच्या चेहऱ्याकडे बघून वाटत होते तो एकदम रिलॅक्स आहे म्हणून, पण का बोलत नाहीये हा प्रश्न त्यांना पडलेला होता. तोच वर्षाताई चहा घेऊन येते. सगळे मिळून चहाचा आस्वाद घेतात. दुसऱ्या दिवशी सुट्टी नसल्यामुळे वर्षा आणि हर्षल निघून जातात. रवी पण सगळ्यांना भेटून निघून जातो. आई पण त्यांच्या रूममध्ये निघून जातात. थोडा वेळ आराम करतात आणि नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करतात. दोघे मिळून जेवण करतात आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातात. बघूया मानव त्याचा निर्णय काय सांगतोय. तो देईल का प्रीतीला होकार? लग्न करून पत्नी म्हणून तिचा स्वीकार करेल का? तिला जपेल का प्रेमाने? पुढील भाग पाहण्यासाठी पाहत रहा तुमची आवडती लाईफ मराठी स्टोरीज चॅनल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि छान छान कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.